हॅलो हॅलो
साहेब नमस्ते, बोला.
हां नमस्ते माऊली, तुकाराम महाराज बोलतोय.
हा बोला ना साहेब. साहेब बैठकीला जात
साहेब, आम्ही आझाद मैदानावरती आहे आणि माझ्यासोबत हां आझाद मैदानावरती 2-3 हजार मुलं माझ्यासोबत आहेत.
आझाद मैदान.
पण याचा विषय असा झाला आहे की काही मुलांची गाडी चुकलेली आहे, प्रॉब्लेम झालेला आहे. तर इथं पोलीस डिपार्टमेंटच्या माध्यमातून ह्या मुलांना बाहेर काढण्यात येत आहे आणि ह्या मुलांची राहण्याची व्यवस्था प्रॉब्लेम आहे. माननीय भरतशेठ साहेबांना माझी विनंती आहे की आपण 2 मिनिटं आमच्याशी बोलावं आणि इथले जे अधिकारी आहेत त्यांना सांगावं आणि रात्रीच्याला आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांची भेट घ्यायची आहे, काही करून आम्हाला भेट झाली पाहिजे अशी आपल्याला विनंती आहे माझी.
बरोबर. ऐका ना साहेब, आता आहेत पक्षाची बैठक चालू आहे दादरला स्वातंत्र्यवीर स्मारकात.
बरं,
तर साहेब आतमध्ये आहेत, फोन माझ्याकडे आहे.
ठीक आहे मग.
आणि तिथे फक्त म्हणजे पदाधिकारी आणि मंत्री महोदयांना आतमध्ये सोडलेलं तिकडे, म्हणजे बैठकीसाठी.
बरं
बाकी आम्ही बाहेर आहोत. असेल तर मग मी सांगतो मॅच.
बरं ठीक आहे मग. आम्ही मी तोवर पण मग इथं बाकीचे मंडळी आता जे आहेत त्यांना बाहेर काढण्याचं काम चालू आहे. मग आम्ही बाहेर रस्त्यावरती थांबावं लागेल किंवा मग आम्हाला इथून मग चालत तिकडे यावं लागेल आपल्या इकडं.
बरं बरं बरं, मी बघतो एक फोन चालेल.
हां, जरा बघून मला प्लीज फोन करा. इथे जे अधिकारी आहेत त्यांना बोललं तर पण चालेल आम्हाला.
कोण अधिकारी तिकडे?
साहेब, आपलं नाव काय सर?
साठे साठे साहेब,
साठे साहेब आहेत.
हां हां
साठे साहेब आहेत, साठे साहेब.
साठे साहेब आहेत इन्चार्ज इथले आझाद मैदानाचे.
देऊ का फोन त्यांना?
नाही, मी मंत्री महोदयांना बघतो. हा असं.
हां, सांगा त्यांना, अर्जंट सांगा, कारण ह्या मुलांना काट्याने मारून जर बाहेर काढलं तर मग हे पोरं शिकणारी पोरं आहेत, भवितव्याची पोरं आहेत, त्या मुलांनी आणि त्यांची जायला रेल्वे चुकले, गडचिरोलीची पोरं आहेत, हे सगळे मग डायरेक्ट एकनाथ शिंदे साहेबांच्या घराकडे जातील, मग अशी परिस्थिती आहे.
ठीक आहे, ठीक.
जरा प्लीज तेवढं बघा सर. हां साहेब, एकनाथ शिंदे साहेबांच्या देऊन भरतशेठ गोगावले साहेबांना फोन लावला होता. एक 10 मिनिटात आपल्याला फोन करतील किंवा तुमच्या अधिकारी बोलतील. थोडं थांबा. एक आम्हाला काय तर थोडं जायची व्यवस्था होते का आम्हाला बघायला लागलं. बरं ठीक आहे, ओके साहेब, धन्यवाद. संस्था मनापासून आभारी आहे. हो का? तुम्हाला सर्वांना विनंती आहे, 2 लाईनी करायच्या. किती करायच्या?
दोन लाईनी करायच्या आहेत, दोन लाईनी करायच्या आहेत.
इकडं आहे का? घोषणा नाही, घोषणा एक मिनिट, घोषणा करायची. कुणी देखील आवाज प्रशासकाच्या विरोधात, पोलीस डिपार्टमेंटच्या विरोधात रामकृष्ण हरी म्हणायचं. काय म्हणायचं?
रामकृष्ण हरी.
कुणी देखील काही बोलायचं नाही. हा
अंडर पार्क रोडच्या साईडले.
हा, आणि तुम्हाला ओ दोन्ही दोघांनी दोन हात धरायचे.
साईडले चालाच.
इथून आपल्याला आता ओ हो का काय म्हणला?
हां,
हा त्या मुलीला चक्कर आलेली आपल्यासोबत आलेल्या,
रोशनी पवारचं
जे शिष्टमंडळामध्ये त्या
हो का? डायरेक्ट जे समुद्र किनारा आहे ना,
समुद्रकिनारा मरीन ड्राईव्ह,
तिथं जे डिवायडर आहे त्या तिथे जाऊन सगळेजण बसू.
हा अच्छा, मरीन मरीन
ठीक आहे, लाईन करा, दोन लाईन करा इथं.
चा मरीन ड्राईव्हवर सगळे विद्यार्थी निघत आहेत. जाऊ आता काही. आज सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रशिक्षणार्थी बांधवांना सांगू इच्छितो की पोलीस प्रशासनाने ज्या वेळेला आता आझाद मैदानावरती थांबण्याची परवानगी नाकारलेली आहे, अशा परिस्थितीमध्ये सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना मरीन ड्राईव्हरची जागा आहे तर त्या मरीन ड्राईव्हरच्या जागेवरती जागायला सांगितलेलं आहे. आदरणीय तुकाराम बाबा, आदरणीय चाकूरकर साहेब, आदरणीय अनुप चव्हाण सर आणि सगळे जे प्रशिक्षणार्थी आहेत तर ते एकंदरीत आता मरीन ड्राईव्हच्या दिशेने निघत आहेत. त्यांचा काय निर्णय राहणार आहे ते आपण बघणारच आहोत, परंतु सोबतच एक प्रशिक्षणार्थी बांधव आपल्यासोबत बोलत आहेत, त्यांच्याशी तुम्ही एकदा बोला, जरा बोला
नमस्कार. आमचं आज शिष्टमंडळ महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला भेटण्यासाठी गेलेलं होतं.
सर. एक मिनिट इथं थांबा, मी बॅग घेऊन येतो.
हो, तर त्यांनी माननीय मुख्यमंत्र्याचे विश्वासू महाजन साहेबाला भेटायला पाठवले होतं, पण त्यांनी काही प्रतिसाद चांगला न दिल्यामुळे आज आम्ही चला मरीन ड्राईव्ह इथे मरीन ड्राईव्हला आम्ही जात आहेत आणि तिथे जाऊन पुढील निर्णय घेऊ.
हा, बोला बोला.
बॅग घ्या गेले का?
हां, बोलू साहेब, कट करा. आणि प्रमोद महाजन साहेबांनी असे सांगितलेले आहे की आम्ही तुम्हाला 11 महिन्यानंतर तुम्हाला एक प्रमाणपत्र देऊन, प्रमाणपत्र घेऊन काय करणार आम्ही? त्याने म्हणते उद्योग समूहामध्ये जा. ज्या मुलाचं D.Ed आणि B.Ed झाले त्या मुलाने काय करायचं त्या प्रमाणपत्राचं? D.Ed B.Ed धारकांना उद्योग समूहामध्ये, साखर कारखान्यामध्ये किंवा चाकणसारख्या, पिंपरी चिंचवडसारख्या MIDCमध्ये D.Ed आणि